नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना मिळणार हा मोठा फायदा. जाणून घ्या सविस्तर माहिती काय आहे, पाहू आपण सविस्तर. नमस्कार मित्रांनो, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना चांगली आर्थिक सुरक्षा मिळावी यासाठी सरकारने वेळोवेळी पेन्शनधारकांसाठी नवनवीन अपडेट आणि बदल करत असते. 1986, 1996, 2006 आणि 2016 पूर्वी आणि नंतर निवृत्त झालेल्या सरकारी कर्मचारी आणि इतर पेन्शनधारकांसाठी अलीकडे काही महत्त्वाच्या सुधारणा करण्यात आल्या आहेत. पेन्शनची गणना, वाढ आणि इतर फायदे लक्षात घेऊन हे बदल करण्यात आले आहेत. हे नवीन बदल झाले. पेन्शनची गणना करण्याची नवीन पद्धत. आता पेन्शनची नवीन सूत्रानुसार पुनर्मूल्यांकन केले जाईल. महागाई भत्त्यात वाढ. DAमध्ये वार्षिक आधारावर सुधारणा करण्यात आली आहे. सुधारित वेतन श्रेणीचा लाभ. 1986, 1996, 2006 आणि 2016 नंतर सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना नवीन वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे. कौटुंबिक निवृत्ती वेतनात सुधारणा. कुटुंबाला मिळणाऱ्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात आली आहे. जुनी आणि नवीन पेन्शन योजनेबद्दल काही कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजनेचा पर्याय देण्यात आला आहे. पेन्शन वाढीवर नवीन नियमांचा परिणाम. सरकारच्या नुकत्याच घेतलेल्या निर्णयामुळे पेन्शनमध्ये वाढ होताना दिसत आहे. विशेषतः पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा थेट लाभ मिळेल. 1986 पूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये 15 टक्क्यापर्यंत वाढ करण्यात आली आहे. 1996 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या किमान पेन्शनमध्ये 20% वाढ झाली आहे. 2006 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीनुसार अधिक लाभ मिळत आहे. महागाई भत्तामध्ये काय बदल आहेत? निवृत्त वेतनधारकांसाठी महागाई भत्ता हा महत्त्वाचा घटक आहे, जो काळानुसार बदलत राहतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.